Hello friends, good morning. कशा आहात? मस्त मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर फ्रेंड्स, मी रोज व्लॉग अपलोड करत नाही, कारण मी जॉबला पण जाते. त्यानंतर मला रूमवर येऊन व्हिडिओ शूट करायचा, व्हिडिओ एडिट करायचा, अपलोड करायचा, त्यासाठी भरपूर टाईम लागतो आणि तो टाईम माझ्याकडून मॅनेज होत नाही आहे, कारण मी पण खूप थकलेली असते. त्यामुळं मी एक दिवस सोडूनच इथून पुढे व्हिडिओ टाकत जाईल, जेणेकरून मला सगळ्या गोष्टी करायला टाईम भेटेल. माझा जॉब पाहून मी व्हिडिओ व्हिडिओ पण अपलोड करू शकेल, असं काहीतरी मी मॅनेज करणार आहे. तर फ्रेंड्स, आज माझी फ्रेंड गावाला गेली आहे, त्याच्यामुळे रूममधली सर्व सर्व कामं मलाच करायची आहे. पण मी आत्ताच जॉबवरून आले आहे, त्यामुळं मी त्यामुळं मी बसले आहे. करू तर आपण काम प कामं पण करूया, पण त्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट मी एक गोष्ट दाखवत आहे, त्यासाठी तुम्ही दोन मिनटं वेट करा. हे जे आहे हा शंभर रुपयाचा कॉम्बो आहे. म्हणजे मला दरवाजावर जे विकायला येतात ना त्यांच्याकडून भेटला होता. शंभर रुपयामध्ये मला ह्या चार बॉटल भेटलेल्या आहे. याच्यामध्ये आपलं फरशी पुसाय पुसण्याचं डिटर्जंट आहे, त्याच्यानंतर त्याच्यानंतर हे हार्पिक आहे आणि हे आपलं भांडी घासण्यासाठी जेल आहे. आणि एक मिनिट थांबा, मी तुम्हाला हे पण सांगते हे काय आहे हे मला माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर ह्या सर्व वस्तू शंभर रुपये शंभर रुपयाला भेटल्या म्हणून मी घेतल्या, परंतु ह्या स यातल्या म्हणजे हार्पिक हार्पिक असेल, पुन्हा हे असेल, हे दोन्ही पण डुप्लिकेट आहे. त्यासाठी सगळं व्यवस्थित पाहून घ्यायला पाहिजे, कोणी असं घाईमध्ये घेऊ नये, कारण पैसे पण खर्च होते आणि त्याचबरोबर व्यवस्थित प्रोडक्ट पण भे भेटत नाही आहे आपल्याला. तर फ्रेंड्स, मी आत्ताच जॉबवरून आले आहे, त्यासाठी मी जॉबवरून आल्या आल्या तोंड हातपाय धुवून अगोदर मला पिण्यासाठी चहा केला, कारण चहा पिल्याच्या नंतर रिलॅक्स फील होतं, त्यासाठी मी चहा बनवला आहे. चहा पिल्यानंतर मी माझे रूममधले बाकीची कामं आवरणार आहे. तर फ्रेंड्स, माझी मा माझी जी फ्रेंड आहे म्हणजे माझी रूम पार्टनर, ती गावाला गेली आहे, त्यामुळे रूममधली सर्व कामं मला करायचीच आहे, पण त्याचबरोबर मी ज्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करते तो पण मोबाईल माझ्या फ्रेंडचा आहे आणि तो मोबाईल मी शूट करण्यासाठी माझ्याकडेच ठेवून घेतला आहे. त्यामुळे ती माझा मोबाईल घेऊन गेली आहे सोबत जाताना. तर आता मला ह्या मोबाईलमध्ये स्वतःला शूट करायचं आहे आणि मी स्वतः एडिट करून तो व्हिडिओ अपलोड करायचा आहे. तर फ्रेंड्स, मागच्या आठवड्यामध्ये पण मी जेवढे जेवढे काही व्हिडिओ अपलोड केलेत ते सर्व मी नाईटला शूट करून अपलोड केले आहे, कारण मला फर्स्ट शिफ्टमध्ये अजिबातसुद्धा व्हिडिओ काढण्यासाठी आणि अपलोड करण्यासाठी अपलोड करण्यासाठी टाईम टाईम भेटतच नाही. कारण आम्ही फर्स्ट शिफ्टसाठी सकाळी चारला उठतो. चारला उठून रूमच्या बाहेर पडल्याच्या नंतर डायरेक्ट आम्हाला रूमला यायला तीन साडेतीन वाजतात आणि तीन साडेतीनला जरी रूमला आलो तरी पण सकाळी लवकर उठल्यामुळं खूप झोप येत असते आणि एकदा झोपले की डायरेक्ट आठ साडेआठ वाजताच जाग येते, मग व्हिडिओ काढायला टाईम भेटत नाही. त्याच्यामुळे मी जे मागच्या आठवड्यातले माझे व्हिडिओ होते ते सर्व मी नाईटला शूट केले आणि त्याच्यानंतर सकाळी ते नऊच्या टायमिंगला अपलोड केले आहेत. तर पुढच्या आठवड्यामध्ये मी प्रयत्न करेन की व्हिडिओ रोज येतील आणि टाईम टू टाईम येतील, कारण पुढच्या आठवड्यामध्ये माझी नाईट शिफ्ट आहे, म्हणजे मी दिवसभर रूमलाच असणार आहे. तरी पण पाहू, ट्राय करेल time to time video video येतील तुमच्यापर्यंत. तर फ्रेंड्स, या चहा प्यायला माझ्यासारखा तुम्हाला पण चहा आवडतो का नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण एक टाईम जेवण नसलं तर चालेल पण चहा पाहिजे. मला चहा चहा लागतोच, दिवसातनं दोन टाईम तरी नक्की चहा लागतो. तुम्हाला पण आवडतो का? तुम्ही पण दोन टाईम चहा घेता का? मला नक्की सांगा, कमेंट करा. आणि फ्रेंड्स, माझे सबस्क्रायबर जे आहेत ते वाढत नाही, व्हिडिओचा वॉच टाईम वाढत नाही, तर यासाठी काय करायला पाहिजे ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. कारण रेग्युलर म्हणजे आता मी सध्या तर न्यू ब्लॉगर आहे, माझे एवढे व्हिडिओ तर कोणी पूर्ण पाहणार नाहीत, पण अजून मी जास्तीत जास्त काय चांगलं करू शकते ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून माझा यूट्यूब चॅनेल जास्तीत जास्त इम्प्रूव्ह होईल. तर फ्रेंड्स, माझी अशी खूप इच्छा होती की मी ना म्हणजे खूप ठिकाणी चहा पिण्यासाठी असे कुल्लक कुल्लक भेटते, तर माझी पण इच्छा होती मी पण मस्त फिरायला म्हणजे कुठेतरी फिरायला जाऊन अशा कुल्लकमध्ये चहा पिवा, पण मला असं काही कुठं भेटलं नाही, म्हणजे भेटलं नाही त्यापेक्षा मी कुठं ट्राय नाही केलं, कुठं भेटते कुठं नाही. मी माझ्या एरियामध्ये जिथे जिथे बाहेर बाहेर चहा पिले तिथं तर कुठं भेटलं नाही. शेवटी मी डीमार्टमध्ये जाऊन माझ्यासाठी हा कप आणलेला आहे. हा मला खूप आवडतो आणि मी कधी पण याच्यातच चहा पिते. तर फ्रेंड्स फ्रेंड्स मी मागच्या आठवड्यामध्ये मीशोवरून एक ऑनलाईन ऑर्डर केली होती. त्याच्यामध्ये जे आपला मिरर असतंय ना, मिरर म्हणजे मिरर स्टिकर, तो मी मागवला होता. त्याच्यामध्ये मला मिरर स्टिकरच्या दहा साईज भेटल्या होत्या, अशा छोट्या छोट्या स्क्वेअर स्क्वेअर टाईप. तर ती ऑर्डर मला एवढी खराब एवढी खराब लागली, म्हणजे खूपच खराब. त्या मी त्या मिररसोबत म्हणजे अजून दोन मिरर मागवले होते, मिरर स्टिकर असे राऊंड राऊंड साईजचे, पण हे मला स्क्वेअर साईजचाच एवढा खराब मिरर आला आहे ना की मला ते तो जे दुसरे दोन मागवलेत ते ते घेण्याची अजिबात इच्छा नाही. ती ऑर्डर कॅन्सल करून टाकण्याची इच्छा आहे. तर फ्रेंड्स, हे पाहू शकता, हा हे असे मला मिरर आले होते. बट मी मागच्या आठवड्यामध्येच हे मिरर माझ्या भिंतीवर लावले होते. पण ह्या मिररची काही अशी कंडिशन आहे, मी जेव्हा जेव्हा जॉबला जायचे, जॉबवरून येईपर्यंत एक मिरर खाली पडलेला असायचा किंवा रूमवर झोपलेला जरी असलं तरी पण रात्रीच्या टायमापर्यंत मिररचं एक मिरर तरी खाली असायचा. आता माझ्या रूममध्ये एका हॉलला तीन मिरर, दुसऱ्या हॉलला दोन मिरर, अशी काही या मिररची कंडिशन आहे. आणि हा हे मिरर मी मागवलं होतं अडीचशे रुपयाला. तर मिररची क्वालिटी तर अजिबात चांगली नाही भेटली आणि त्याचबरोबर अडीचशे रुपये पण माझे तसेच गेले. त्यासाठी कुणीही असे मिरर स्टिकर मागवू नये. यापेक्षा थोडे जास्त पैसे घालून जास्त म्हणजे चांगल्या क्वालिटीचा मिरर येईल, पण हा काही चांगला नाही, हा कोणी मागवू नका. तुम्हाला दिसत असेल याची कंडिशन काय आहे. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस मला हे पार्सल रिसीव झालं होतं तेव्हाच याच्यावर ना छोटे छोटे स्क्रॅच पडलेले होते.
त्यामुळे तरी पण मी ते इग्नोर करून मला वाटलं राहील व्यवस्थित, थोडे दिवस तरी राहील, एक महिना जरी रूममध्ये राहिलं तरी पण खूप होईल. पण हे एक महिनासुद्धा गेला नाही, एक आठवड्यामध्येच पूर्ण मिरर भिंतीवरून खाली आलेले आहे. तर कुणी कुणी पण हे मिरर मिशोवरून मागवू नये. जर कुणाला खूपच इच्छा असेल ते मिरर ऑर्डर करण्याची तर डायरेक्ट दुकानामध्ये जाऊन मिरर घेतले तर चांगलं आहे. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझा डेली रुटीनचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आपण डेली रुटीनचा डेली रुटीनसाठी पण व्हिडिओ बनवू. त्याचबरोबर तुम्हाला दुसरे पण कोणते व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर मला नक्की सांगा, आपण ते पण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. कारण टाईम तर कमी असतो, पण मी तरी पण टाईम काढून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तर फ्रेंड्स, मी मी मिशोवरून अजून एक अजून एक ऑर्डर के अजून एक ऑर्डर केली होती. तर जी आपली ग्रासची मेट असते तर तशी मी मेट मागवली होती, ती मी तुम्हाला दाखवते. ती मेट चांगली आली आहे, <laughs> बट माझं बॅड लक असं की मला ती मी ते मागवलं होतं नवीन रूमसाठी, पण आता मला ती मेट ह्याच रूमवर यूज करायची वेळ आली आहे. तर मी ती मेट तुम्हाला दाखवते. तर हे पाहू शकता तुम्ही, ही मी ग्रासची मेट मागवली आहे. या मेटची पण प्राईस I think अडीचशे रुपये आहे. तर ही मेट चांगली आहे, क्वालिटी पण छान आहे. व्यवस्थित व्यवस्थित वापरली तर भरपूर दिवस जाईल. तर हे कुणाला पाहिजे असेल तर हे तुम्ही मिशोवरून ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर फ्रेंड्स, तुम्हाला अजून कोणकोणते व्हिडिओ पाहायला आवडेल ते मला नक्की सांगा, कारण मी रोज रोज कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवू कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवू याचाच विचार भरपूर करत असते आणि शेवट मला कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवायचा आहे त्याचा टॉपिकच भेटत नाही. तर फ्रेंड, तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता तुम्हाला काय पाहायला आवडेल, मी त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. फ्रेंड्स, मी आजचा माझा व्लॉग येथेच एंड करत आहे. माझे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करा. Tata, bye bye, good night.